नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. परभणीमध्ये संचारबंदी, इंटरनेटही बंद, आंदोलकांचा शहरात धुडगूस. आतापर्यंत चाळीस जण पोलिसांच्या ताब्यात, एस आर पी एफचे पथक शहरात दाखल, बस फेऱ्याही थांबवल्या. पराभवाचे असे भांडवल करत जनतेची दिशाभूल करणे योग्य नाही, ईव्हीएमवरून रान पेटवणाऱ्यांना उज्ज्वल निकम यांचा सल्ला. न्यायाधीश महोदयांनाच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने लाच घेताना पकडले, न्यायपालिकेच्या विश्वासाला हादरा देणारी साताऱ्यात घटना. उमेदवारी नाकारलेल्या हेमंत पाटलांना शिंदेकडून मोठी जबाबदारी, मंत्र्याचा दर्जा, विधान परिषद आता गटनेतेपदी निवड. पुण्याच्या पालकमंत्रीपदासाठी महायुतीत रस्सीखेच, अजित पवार आणि चंद्रकांत पाटलांमध्ये सुप्त संघर्ष. पवारांवर टीका होताना अजित पवार आक्षेप का घेत नाहीत, युगेंद्र पवारांचा थेट सवाल. आणि राज्य मंत्रिमंडळाचा शनिवारी विस्तार, अजित पवारांचे सुपुत्र जय पवार यांचा दावा, महायुतीचे तिन्ही नेते यासाठीच दिल्लीला गेल्याची माहिती. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण केल्यानंतर त्यांना टॉर्चर करून अत्यंत निर्घृणपणे त्यांचा खून करण्यात आला. त्यांचे डोळे हे लायटरने जाळण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी केला आहे. तर मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या पार्थिव देहावर काल रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास त्यांच्या मूळ गावी मसाजोग येथे अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. आज सकाळी बीडचे आमदार संदीप क्षीरसागर, माजी आमदार सय्यद सलीम, रमेश आडसकर, राजेंद्र मस्के, आमदार प्रकाश सोळंके यांनी मसाजोग येथे भेट देऊन देशमुख कुटुंबियांचे सांत्वन केले आणि गावातील ग्रामस्थांशी चर्चा केली. सदरील प्रकार अतिशय गंभीर असून हा मुद्दा विधिमंडळाचे अधिवेशनात उचलणार असल्याचे संदीप क्षीरसागर यांनी यावेळी सांगितले. या प्रकरणातील मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी व इतर मागण्यांसाठी आज आष्टीमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. तर देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ जिल्हाभरातील ग्रामपंचायतींनी कामकाज बंद ठेवून निषेध नोंदवला आहे. आता बातमी परभणीची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीच्या काचेची तोडफोड केल्याच्या निषेधार्थ आंदोलनकर्त्यांच्या जथ्याने आज सकाळपासून दुपारी उशिरापर्यंत परभणी शहरात ठिकठिकाणी प्रचंड नासधूस करत दगडफेक केली. दुचाकीसह तीन चाकी, चार चाकी वाहनांची तसेच छोट्या मोठ्या टपऱ्यांसह दुकानांची तोडफोड करत प्रचंड जाळपोळ केल्याने परिस्थिती पोलिसांच्या नियंत्रणाबाहेर गेली. पोलिसांचे अनेक वाहने देखील पेटवण्यात आले, तर जिल्हाधिकारी कार्यालयात गेलेल्या महिलांनी कार्यालयाची प्रचंड नासधूस केली. या प्रकाराने संपूर्ण व्यापारी पेठा अक्षरशः भयभीत झाल्या होत्या. छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी पोलीस यंत्रणेकडून मदतीची अपेक्षा व्यक्त केली खरी, परंतु पोलीस यंत्रणाच हतबल झाली होती. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर असलेल्या वाहनांनाही आगी लावल्यानंतर मात्र पोलीस चांगलेच आक्रमक झाले. तर पोलिसांनी आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर परिस्थिती आटोक्यात आली असून परभणी शहरात सध्या तणावपूर्ण शांतता आहे. दरम्यान याच पार्श्वभूमीवर नांदेडचे विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप हे दुपारी परभणीत दाखल झाले आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून हल्लेखोरांविरोधात कठोर भूमिका घ्यावी अशी सूचना केली. त्यामुळे वसमत रस्त्यासह बाजारपेठांमधून नासधूस करत धुडगूस घालणाऱ्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी चोप द्यायला सुरुवात केली. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. केज तालुक्यातील मसाजोग येथे सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी दिवसाढवळ्या कर्तृत्ववान आदर्श सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेचा सर्व स्तरातून निषेध होत आहे. संतोष देशमुख यांच्या कुटुंबाचे सांत्वन भेट घेत माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी मयत सरपंच यांच्या कुटुंबाला दहा लाख रुपयांची आर्थिक मदत दिली आणि आरोपीला तात्काळ अटक करण्यासाठी तसेच या आरोपींवर कठोर शासन करण्यासाठी वरिष्ठ प्रशासनाला पाठपुरावा करणार असल्याचे आमदार सोळंके यांनी यावेळी सांगितले. तसेच त्यांनी बीड जिल्ह्याचा आणि कुटुंबाचा एक आदर्श व्यक्तिमत्व आपल्यातून हरवल्याची खंतही यावेळी व्यक्त केली. तसेच माजलगाव शहरामध्ये शुक्रवार रोजी मदत फेरी काढून या कुटुंबाला आणखी आर्थिक मदत करून थोडासा हातभार लावण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. केज तालुक्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील मुख्य आरोपी प्रतीक भीमराव घुले वय पंचवीस वर्षे राहणार टाकळी तालुका केज यास बीड स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आज पुण्यातून अटक केली आहे. तर जयराम माणिक चाटे वय एकवीस वर्षे राहणार तांबवा तालुका केज आणि महेश सखाराम केदार वय एकवीस वर्षे राहणार मयंदवाडी तालुका धारूर यांना अगोदरच पोलिसांनी अटक केलेली आहे. या प्रकरणात तीन आरोपी अटक करण्यात पोलिसांना आतापर्यंत यश आले आहे. प्रतीक हा खून केल्यानंतर पुण्याच्या दिशेने पळून गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्याच अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पुण्याला रवाना करण्यात आले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय झोनवाल, भागवत शेलार, बप्पासाहेब घोडके, तुषार गायकवाड आणि चालक मराडे यांनी ही कारवाई केली. दरम्यान देशमुख यांच्या हत्या प्रकरणी दोन पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी केज पोलीस ठाण्याचे P S I Rajesh Patil यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आहे. तर पी आय प्रशांत महाजन यांच्या निलंबनासाठी राज्य शासनाकडे अहवाल सादर केला आहे. दोन्ही पोलीस अधिकाऱ्यांवर कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका ठेवण्यात आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे किल्ले धारूर शहराध्यक्ष नितीन शिनगारे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. नितीन शिनगारे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आई अंबाचोंडी देवीला महाआरती करत प्रसाद चढविण्यात आला. तसेच आई अंबाचोंडी चरणी नितीन शिनगारे यांना उदंड आयुष्य मिळावे यासाठी प्रार्थना करण्यात आली. तर किल्ले धारूर येथील हनुमान मंदिर येथे पूजा करून त्यांना उदंड आयुष्य मिळावे यासाठी प्रार्थना केली. त्याचबरोबर किल्ले धारूर येथील ऐतिहासिक किल्ल्यातील दर्ग्यावर चादर देखील चढविण्यात आली. यावेळी नितीन भैया शिनगारे मित्रमंडळाच्या वतीने दर्ग्यावर चादर चढवून नारळ वाढून त्यांच्या दीर्घ आयुष्याची सर्व मित्रमंडळाने प्रार्थना केली. यावेळी नितीन शिनगारे यांचे मित्रमंडळ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. किल्ले धारूर व परिसरातील शिक्षण क्षेत्रात कार्य करून मुलांच्या मनातील गणिताची भीती दूर करणे व ब्रेन डेव्हलपमेंटचा प्रोग्राम म्हणजेच अबॅकस होय. गेल्या अनेक दिवसांपासून धारूर शहरासह आवरगाव व अंजनडोह या ठिकाणी आरुष प्रोॲक्टिव्ह अबॅकस या क्लासेसच्या माध्यमातून हा प्रोग्राम चालवला जात आहे. सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी बीड येथे प्रोॲक्टिव्ह अबॅकस कोल्हापूरने आयोजित केलेल्या नॅशनल कॉम्पिटिशन दोन हजार चोवीस पंचवीस रिजनल लेवल ही कॉम्पिटिशन संपन्न झाली. या नॅशनल कॉम्पिटिशनमध्ये किल्ले धारूर येथील शिक्षण क्षेत्रातील आरुष प्रोॲक्टिव्ह अबॅकस क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी अत्यंत घवघवीत असे यश संपादन केले असून या यशाबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे व त्यांच्या शिक्षकांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.